निघाला बघा कशी जोडी. पहिली जोडी सुटायला वेळ घेतला, पण निश्चितच उत्तम प्रकारची जोडी.
आई जाऊन टाकणार आहे.
आता मात्र पडताना जबरदस्त वेग देते. आला बघा हरणे आला. वा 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 वा, डब्याच्या जोडीनं हरण्या अप्रतिम पळताना जोडी आपण पाहतोय.
शिवी दिली याच्यात.
बघूया वेळ किती गेलाय. 21-33. चल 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 चल, सुंदर जोडी सुटले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे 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 पुढे. बघा ओंकार घाणेकरांचा बादल कसा पळतो. हो हो, जबरदस्त. 17-13. बैल पडला तरी डुबकी मारून पुढा. जबरदस्त पहिला आपल्या डाव्या बाजूला जातो तो शकतो. नाद करायचा नाही आणि त्याला जबरदस्त या ठिकाणी साथ देते. अतिशय अप्रतिम आणि आता मात्र जोरात आला बघा चेंडू. नाद नाही करायचा. जबरदस्त जोडी आहे देवरुखकरांची जोडी. सीमारेषेच्या आसपास येते बघूया. 19 सेकंद 86 पॉईंट. बाजाराने पैसा पळतो, ग्रीडा पळतो, जेटी साहेबांचा बाजार आणि गाडीतला पैसा. परत एकदा जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव कोसळला. बैल वाढायला पाहिजे, बादल उभा करायला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला. 22-94. चाल जाऊ दे जोरात. संग्राम, आज संग्रामच्या जोडीने बैल कसं झेंडा समोर, झेंडा समोर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. धीरे, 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 आता गेला, तिकडे लागले. येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आज थोडासा पाणी कमी आहे मैदानावर. सकाळपासून पाऊस आलाच नाही, तरी सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी चिखल आहे. वेग मंदावलाय, खूप वेळ होतोय. 27-98. सुंदर. चाल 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 चाल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त वेगात जोडी गेली आहे. अतिशय सुंदर. 18-42 पडतानावर. चाल चाल चाल, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. सुंदर असे बैला पाहिजेत. अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे तो वियान जाधव. घे आता बाहेरच्या मैदानात घे. जागेवर बैल उभा नाही राहता कामा, उभा नाही राहता कामा. आला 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 बघा या ठिकाणी बिरडांचा साथ पळतोय. तांबडीतले पप्पू दादा ब्रिदान यांचा साथ. 21-12. निलेश दादा, अनिरुद्ध दादा निघाले तर त्यांना पण पुढे सोडायचं. नागपूर कोकणचे उत्तम पळते. चल चल भाई, जाऊ दे. वा जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. झेंडा लागला.
दुर्दैव जोडी बाद. पहिली जोडी या मैदानातली घाटी घाटातली बाद होते. हो दादा, उजव्या बाजूची अरे थोडं मागे व्हा, नाही तर खाली बसा. हे
जोडी क्रमांक 8 रोशन.
लाड करायचा नाही, जबरदस्त जोडी पळतीये. आकाश, वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त पहिला प्रकार जवळजवळ आलेला आहे. बघूया काय करतो पहिल्या प्रकारानंतर. वेग मात्र वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. निश्चितच या ठिकाणी वेग वाढत चाललेला आहे. अप्रतिम पळते जोडी. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. बघूया वेळ किती येणार. 20-20, 20-20. चल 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 चल, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जाऊ दे पुढे आणि आता घे. बैलांचा वेग बघा काय आहे. ड्रायव्हर मागे पडून सुद्धा बैल आली 18-19 सेकंदात. बिगर ड्रायव्हर आलेली जोडी आहे.
बाहेर येणारच नाही पाहिजे.
जिल्हा आपला सगळ्यांचा रत्नागिरी आहे, पण त्यांचा जिल्हा पण रत्नागिरी आणि तालुका पण रत्नागिरी.
हे तिकडे फिरवायला सांगा, पुढे गेले ते.
डावीकार उजवीकडे पळायला आला वेगाचा बादशाह लाडक्या आणि जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव.
बघ कसं उभं राहिलं तर असं उभं राहा पाहिजे. बघ, मला म्हणतात बैल.
चालला उदय जोरात, अतिशय जबरदस्त वेगात जोडी पळते. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतो
आली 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 17. अरे यार.
18:44. केवळ दुर्दैव यांचं सुद्धा. या ठिकाणी काम करायचं नाही. अर्णव सचिन हरेकर नावाने धावणारी जोडी. या जोडीचा
दादा
लय पळत होती बैला पहिली.
जोडी बाद.
ही बघ अशी बाहेरून.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. सुंदर जोडी पळते पुढे दे. आणि आता घे शंकर राजे. चल, वाढव, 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 गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे. 17 सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वाऱ्याच्या वेगाने यावं लागणार. वाकडा तिकडा, वाकडा तिकडा येतोय. 20-26. या ठिकाणी मैदान येऊन थांबले 27 सेकंदात. त्या ठिकाणावर जोडी येते. एक जबरदस्त वेगाची जोडी. डावीकडा पळायला येतोय हसलाई देवी प्रसन्न जितूदादा आवेरे वरवेली ग्वागरकरांचा बुलेट आणि उजवीकडे पळायला आला उंचीनं लहान परून कीर्तीनं महान असलेला भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजूदादा लाड यांचा बावड्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड. बघूया. हे बावड्या! जबरदस्त वेग बघा कसा छोटा पळतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे, पुढे जाऊ दे.
पुढे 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 पुढे.
बघ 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 बघ.
आला बघा छोटा कसा पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. कडा कडा येतोय, त्यामुळे वेळ वाढतोय. 20:08. चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. जाऊ दे जोरात. निशान आणि शंकर पळतोय. आरोग्याचा पिलरकरांचा हे निशान लागले आता, निशान लागले. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आता मात्र शंकरला गती लागले. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी सुटली बघा.
ये असंच वरडा पोरांनो.
अतिशय अप्रतिम जोडी आहे. दोन्ही वस्त्र देखणे आहे. बघूया काय करणार सौरभ.
अरे भेकरीच ती.
आज काय उडी लागून दादा त्या मायला जाऊ दे.
बेकरी बेकरी
वाढव, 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 वाढव. जबरदस्त जोडी पळवली.
असं बेकरी जायची.
सौरभनं 21:74. नाद करायचा नाही, वेगाचा बादशाह ज्याला संबोधलं जातं तोच रामू हुमणे. अप्रतिम जोडी पळवतोय. जबरदस्त अंतर. वाढव, वाढव, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हो हो, आला.
अरे तिला टाकली नाही काय काय कसं करतायत?
18:90. हरकत नाही. 18:90 वाला आत आला. जाऊ दे जोरात. बाबल्या चिलेसारखा चिट्टी मेकर गांगारला म्हणजे काय? राजू दादा गेला, गेला. एकदा फसफसला की सगळ्याच फसफसला, इसकाटला की इसकाटला.
पकड. फसकटला.
थोडी बात. सगळ्याच कला सर्व गुणानं भरलेल्या आहे. असा नामांकित ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ पाडगाववाला. हे संजय बादल! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे,
पुढे होते, पुढे होते. शे.
पुढे जाऊ दे म्हणता म्हणता बैल झेंड्यात घुसला. जोडी बाद. काय गती होती बघा. बैलाने गती चांगली लावली होती. जबरदस्त जोडी आहे. काय जबरदस्त जोडी पळते. आकाश सरळ जाऊ दे, गेली झेंड्यात. हो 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 हो, बरा. झेंडा लावा, झेंडा लावा कार्यकर्ते. हो, थांबले. चल वाडे, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर या ठिकाणी वाडा वेसराडच्या लांडग्यांचा साथ पळतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चल सौरभ, वाढव. परतानावर खूप वेळ गेला. गतिमान व्हायला पाहिजे.
पांढरा दमला, पांढरा दमला.
चल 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 सौरभ, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही.
कसं जमल?
दमला तो.
25:78.
आठ लावला.
लांजावासियांची आन बान शान असलेला चण्या पळतोय उजवीकडे आणि डावीकडे पळतोय शिवा.
ड्रायव्हर देवा, दुर्दैवानं जोडी झेंड्यात. परत मुन्ना गुरवचे पाय हलायला लागले. काय करणार, त्याला इथं बसून फक्त बघावं लागतंय, कारण त्याच्या हातातल्या जोड्या सगळ्या बाद होत आहेत उगाच. चल जाऊ दे राजू दादा, जाऊ दे. वा वा वा, कशी सुंदर जोडी चालली बघा. एवढ्या मंद गतीनं चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. जर नंबरात यायचं असेल तर समोर या ठिकाणी उजव्या बाजूला पळतो तुषार शेठ लांजेकरांचा मोत्या, ज्यानं पहिला रामपूरमध्ये गुलाल घेतलाय. जाऊ दे बरं गाडी. डावीकडे रोशन चव्हाणांचा फंक्शन. ए संजय! चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, साईल चालते. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी हे संजय लागले, संजय लागले. आला, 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 आला. जबरदस्त वेगाचा बैल आहे बघा वेरेकरांचा संजय.
अरे मेरा हा शाबास, हा हुशार आहे ड्रायव्हर, ड्रायव्हर हुशार आहे.
अतिशय सुंदर जोडी पळते. 18-25 अप्रतिम.
मग आहे की नाही, ड्रायव्हरनी डोकं चालवलं.
चल जाऊ दे, सोने आणि शपथची जोडी चांगली पळते जोडी. चल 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 चल, वेग वाढवायला पाहिजे आकाश. आतला खूप कमी पडतोय, पळतच नाही. चांगले जोरात परतान चांगले झाले, गती वाढवायला पाहिजे. परतान चांगले झाले. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर प्रयत्न आकाश जाधवकडून. 23-78, बराच लांब. दोन बैल सुटला उशिरा. बाहेरच्या बैलाची सुट्टी जरा उशिरा झाली. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, जाऊ दे पुढे. घे आता बाहेरच्या बैलाला घे. अरे, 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 उलटा फिरतोय कुठे तो बैल. ओंकार घाणेकर नामांकित ड्रायव्हर आहे. आता गती वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बघा कसा बैलाला चेपीत आणतोय. येऊ दे जोरात. नामांकित ड्रायव्हर आहे ओंकार घाणेकर. वेळ खूप होतोय. 25-78 नाही चालणार. नाद करायचा नाही आकाश जाधवचा आणि या जोडीचा. चल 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 चल, हिऱ्याला घे, हिऱ्याला पुढे घे. जबरदस्त जोडी आहे. दोन जोडी आहे, जोडी आहे, पण या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. परताप थोडंसं उशिरा येत आहे. आता मात्र आकाश वेग वाढायला पाहिजे.
अरे ए, मेरा मेरा ए अरे ए.
निश्चितच अप्रतिम वेग पाहिजे. चल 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 चल. वेळ होतोय खूप. 21-50.